फोडा हो फोडा, व्यवस्थित काम करा चालू. आता थोड्या वेळाने जेवण फिवण करायचं आहे आपल्याला. भाकरी कालवण कोरड्यास. पहिलं आमचा आजोबांना कोरड्यास म्हणायचं, कोरड्यास.
हो, मोठा आहे अलीकडला त्याच्यापेक्षा सुद्धा. हा, कसा आहे मला सांगा, आता सांगा, आता सांगा.
खरं बाप रे. पहिलं ना काय व्हायचं माहिती आहे का बापू, इथं जर का चोरटी चोरी करायला आलं का नाही, कधी घर उघडायची माहिती आहे का? रेल्वे आली की घर उघडायची आणि दना दना हाणायची.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता 11 वाजलेले आहेत. सोम्या थांब थांब, त्यांना एकदा वैरण टाकून घेऊ आता. हे आज स्वच्छ ऊन आहे. काल मला ह्या टायमाला थंड वाजत होती जरा. का उत्सगती का काय, परत कशाला दुखण्यात पडायचं काय तुला?
एक.
दातरू आहे का इथं? बर, तसंच काढायचं. काढा काढा, काढून टाकू ह्यांना. सोम्या लागलाय आरडायला. मुरगास काढायचा होता पण परत काढू म्हणलं हिला. हो, दचकलो की मी. सरुड पायाखालनं निघून गेला गडू.
मला म्हणता भित्री, आपण काय केलं?
अगं वळवळ ती इथं गंजीपाशी मोठा लट साप आहे, ती मनात बसलेला असतंय ना. इडे आहे का काय लागा त्याला, काय नो चॅलेंज आहे त्याला. ही अशी झाडं पाहिजे ती बरं का, सावली उन्हाळ्यात ही मस्त बघा ह्याच्या खाली. सोम्या, हे सोम्या, वैरण टाकतो. हा थांब जरा, कॅरेट बघलेलं घे का. सगळं खाऊन टाकते ते, काय सोट होत नाही सोम्या.
त्याला टोपलं टाकावं लागेल.
टाकू की, टाकू की सोम्याला. वाट पाहुनी जीव शिंदन. काय करायला लागली ग?
हळूहळू गवत.
गवत काढायला लागली गाईंना.
गायनला बी इथं अडचण बी झाली लय.
होय लागा, जमतंय का?
जमवायचं हळूहळू, आपलं बसून बसण्यापेक्षा हळूहळू काढायचं.
आता लाईट पाळी बुधवारपासून होईल चालू. हा,
हम्म.
पाणी देऊन घेऊ. रातचं काही जायलाच नको वाटतंय, गार ते दुखण्यात पडलोय.
त्याला धार लावाय पाहिजे का? धार मुंडली या त्याची, असं झालंय. हा धार नाही ना.
त्याला बी लय हाय ती काय निघा नाही.
मिरची तुटली एक, ती मिरची ठेवी तर परत टाकू काय ना.
मिरची तर तुटणारच की. आयशा.
ही आहे पालक, बियाला आलेला पालक आहे. काढायला लागली
वाटतंय मला हे आलंय तोडायला.
बघ मग तुम्हाला दाखवतो.
तोडू काय?
त्याची मिशी वाळली का बघ की.
वाळली की.
काढ मग, काढ, तुला उचलतोय का बघ.
हो का? मला नाही उचलायचं एका हाताने, लय जोर येईल. हो का, मिशी वाळली त्याची.
हा काढ मग, काढ काढ, मी उचलतो त्याला.
खरं
हो तुम्हाला भोपळा बघायला मिळाला आता केवढा आहे ते.
कच मिनिट.
निघला का नाही?
हा बाकी तोडू द्या.
निघला?
निघला की.
उचलतोय का? नको उचलू नको, हिला उचला ना.
आयो, उचलत नाही भोपळा, ती 15 किलोच्या पुढं भरल.
धर धर धर. ह्याच्यापेक्षा तोडलेल्यापेक्षा ती दोन मोठा आहे.
हो मोठा आहे अलीकडला त्याच्यापेक्षा सुद्धा. हा कसा आहे मला सांगा आता, सांगा आता, सांगा.
खरं बाप रे.
<laughs> उचला उचला, ठेवा डोक्यावर.
ह्याच्यापेक्षा ती दोन मोठा आहे. ते काय किती लागतं? 10-15 किलोचा, 15 किलोचा तर सहज भरेल भोपळा.
आता आपल्याकडे मोठा काटा नाही, नाहीतर खरंच वजन केलं असतं त्याचं. आणि ही कमी आहे, एक 10 किलोपर्यंत भरल. ही लय मोठा आहे बघा, त्याच्यापेक्षा ही मोठा आहे.
20 किलोचा असेल ही भोपळा.
ही 20 किलोचा असेल वाटतंय.
चला जड झालं.
पहिल्यांदाच बघितलं बरं का मी एवढं मोठं मोठं.
घागर खांद्यावर घेतलेली वाटायला लागली.
ए घागर सुद्धा एवढी घागर उचलती मला कान करणं.
उचलते, चल चल चल, ठेवून येऊ घरी.
मग ही उचलतंय का बघा.
घरी ठेवायचा का राहू दे इथं, राहू दे इथं, केळी घाली.
हा घरीच ठेवायचं. हे तर कुठे ठेवता, ठेवा की.
आ
बरं राहू द्या.
परत नेमकी
बघा केवढा आहे ती.
मोठा आहे.
ही आहे का नाही, आपण डेरा ठेवलाय बघा तिथं रामफळावर, तेवढा दिसतोय का नाही बघा.
होय हाय की का मोठा मोठा आहे.
वाट आहे. आपण ह्याचं हे करायचं का, आज्यात आतलं काढून घ्यायचं, भोपळा काढून घ्यायचा आणि ह्याचं एक पाण्यासाठी कुंडा करायचा का.
पाण्यासाठी का? पाण्यासाठी मग डेर आहे की
हा पक्ष्यांना पाणी ठेवायला
पक्ष्यांना कशात तरी ठेवलं तरी होते. ह्याचे गाऱ्या फिर्या होत्या लागा.
आतनं काढून घ्यायचं हो आज्यात,
हा मग जमतंय जमतंय. एवढा मोठं भोपळं कधी बघितलं नाही का आपल्या रानात पिकलेलं.
करता आला पाहिजे ते. हा एवढं मोठं भोपळं 6-6 किलोपर्यंत 7 किलोपर्यंत बघितला होता.
बाकीचं
ही लय झाला, लय मोठा झाला.
लय झाला मोठा आहे. ह्याच्यापेक्षा दोन मोठा आहे तिथं.
हा ह्याच्यापेक्षा मोठा आहे. चला
काय बघते का?
ज्वारी बघती.
नाही ना, पाखरं खायला लागली नाही ती ना अजून.
काय माहिती आता.
अजून दाणं भरायचे ते लागा लय दमाने चालू आहे यंदा. का थंड असल्यामुळं का?
थंड आहे, थंड त्यामुळं.
थंड असल्यामुळं दाणं भरायला टाईम व्हायला लागलाय. आणि मोहरी आपली बघा नुसती फुलली आहे. सकाळ सकाळ तर नुसतं घोंगा नसतं मधमाशाचं ह्याच्यावर.
हाय, खायापुरतं सगळं होतंय थोडं थोडं थोडं.
अजून नाही तर दाणं भरायला टाईम आहे त्याला. थंडीचं दाणं भरत नाही तर लवकर, लय उशीर लागतो.
आज लवकरच रात्रीच्या जेवणाची तयारी केली. इकडं मी राजमा घेतला, आपल्या शेतातलाच आहे, आणि तांदूळ. तर आधी मी कुकर लावून घेते याचा.
लवकर तयारी चालू केली हा.
उशीर होतो पण अंधार.
काय भात आहे काय त्यात?
राजमा टाकलाय शिजायला.
राजमा,
हा.
बर. राजमाच्या बी असतील आपल्याकडं, आहे का ना?
हा.
बर. कॅरेट काढले ते मी काय ना, एक एक कॅरेट ठेवावं म्हणलं होतं मी. हं?
ठेवा की.
ठेवायचं बापू. चिंगी बघायला लागली.
मग कागद काढला त्याच्यावर की तिला काय बघणारच की.
अरे एक एक कॅरेट ठेवायचे. चल चल, दोघं जण धरू एक एक. हा हा. बरं, पाणी आणावं लागेल लागा बापू आपल्याला. पाणी संपत आले प्यायचं. हा, तर गायींना टाकली ती कॅरेट ठेवलं, बसलो इथं चुलीपाशी. आणि आज आहे गाजराचा हलवा. एवढाच आहे का? बाकी काय भाकर पिकर नाही का काय?
का?
नाही विचारलं ग.
आता भाजीचं कुकर शिजलाय की भाजी फोडणी द्यायची.
बरं.
गार होते की तवर हलवा होईल म्हणलं.
हम्म. दिवस टाईम आहे अजून दिवसाला. इकडे गट्टू, ये माझा बाबा, ये ये माझा गट्टू, गुड बॉय. बस खाली बस बस. डॉन ह्याच्यासारखा नाही ग. डॉन उग जात बसतो कुणीकडे बी पळतो, तसं ही गट्टू कुठं जात नाही लागा. हम्म? किसून सगळं टाकलं. आता त्यात साखर टाकायची.
नाही, आधी परतून घ्यायचं असतं चांगलं.
परतून घ्यायचं आधी, मग शेवट साखर टाकायची.
साखर. साखर, वेलची पावडर, थोडासा सुकामेवा टाकायचा.
हम्म. साखर टाकली आपण अशी. आणि आता इकडं चालू केलं आहे ना काजू बदाम फोडायला फोडा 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 हो फोडा, व्यवस्थित काम करा चालू. आता थोड्या वेळाने जेवण फिवण करायचं आहे आपल्याला. भाकरी कालवण कोरड्यास. पहिलं आमचा आजोबांना कोरड्यास म्हणायचं, कोरड्यास. ए कुणा कुणाला खायचंय चला पाटा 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 पाटा. झाला हलवा.
झालं किती आता त्याला फोडणी देऊन घ्यायचं की.
कशाला ग? राजम्याला.
हा, शिजवून घेतलाय आता ती.
तर आता चुलीपाशी आपण आपलं बिस्तान मांडावं. इथं पोत हातरले बसायला मस्तपैकी. आणि
त्याला नाही का खायचं?
बापू जावा अभ्यास करत करत खावा आपलं.
नाही जा त्याला पण. हा.
त्याला ते तिच्यापाशी असतं काय ग?
येऊ दे की जरा. मोठी आहे की, न्या जा की का ग?
हा,
हा.
एकमेकांना लय पाण्यात बघते ती.
तुम्ही तिला साथ दिल्यामुळे, नाही तर तिने गुपचूप नेला असतं.
तू दम देते ना, आणि ती करतो का हिचं कधी काम?
लय काम करतो ती सुद्धा.
करतो ना. ए नाही मग ने जाऊ दे ने.
<laughs> घेऊन गेल्यावर सांगता येईल. चला आपलं उघडू आता.
झाला ना, शिजला की भात? राजमा शिजला का बघ बरं.
शिजला असल.
भात तर झाला. हा, कुठं आहे राजमा? का खालच्या डब्यात आहे?
खालच्या डब्यात आहे, खालच्या भात जास्त शिजला.
शिजू द्या. हा झाला का?
अशा बघा शिजला का बघा.
होय कळला की, म्हणजे शिजला की, शिजला शिजला.
हो का?
थोडा उजेड आहे अजून, परत परत कॅमेऱ्यात आपल्या दिसणार नाही. कांदा कापायला चालू केले आहे ना. टमाटे आणलेले आहे, ते टमाटे आपले देशी आहे ते. आता ह्या टमाट्याचं वरचं जे कातड असतं का ती एकदम पातळ असतं. ते पातळ असल्यामुळं त्याला आपण जास्त काय म्हणतात त्याला दळणवळण करू शकत नाही, म्हणजे लांब नेऊ शकत नाही त्याला विकायला हे. पण ते ही देशी पहिलं होतं, जे बी जुनं आहे का ते. तर मग एकदा बोलत बोलत काय त्यांचं नाव, झिरो बजेट शेती करणार काय असं ध्यानातनं जातं. ते काय म्हणाले की दुसरं जी तर टमाट्याची जात तयार केली त्याला घोरपडीचं जीन्स टाकलं त्याच्यामध्ये, म्हणजे घोरपडीचं कसं त्वचा एकदम कडक असते. काय लागा मला विश्वासच बसाना.
नाही, त्यांनी एक कल्पना केली असेल तसं, तसं थोडीच असतं.
काय माहिती लागा, तिलाही पाताळ असतं एकदम.
हे मात्र लय पातळ असतं, चिरायला सुद्धा आपल्याला जमत नाही की असं ते हे होऊन जातं. हे का
आपल्याकडे चेरीच आलंय का ग?
आले की टमाटर.
आलंय का चेरी टमाटर?
हे का असं चिरताच येत नाही आता,
हां चला आता आता ववा नाही नाही जिरं आहे, जिरं जिरं.
मग असंच करायचं. जिरा आहे हो. इकडे तेल ठेवलंय गरम करायला आणि खडं मसाले घेतले ते.
खडं मसाला आहे त्याच्यात. तुम्हाला सांगतो सगळं घ्यायचं.
एवढे घेतलेत ते तेलात टाकते पहिल्यांदा.
झाली आपली भाजी तयार.
नाही.
नाही का?
थांबा, आता कांदा टाकते.
हे राजमा परत टाकायचा ना?
फोडणी झाल्यावर शेवटी.
बर.
कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आता.
कांदा परतून झाला की त्याच्यात परत लाल मिरची पावडर, धन पावडर, टमाटे टाकून घ्यायची त्याच्या पण आधी आधी. पडू दे, काय होते त्याला का लय आंबट लागेल.
आंबट लागल आणि दुसरी गोष्ट बी आपल्याला धरून ठेवते.
हो, देशी टमाटर थोडंसं आंबट असतं.
आणि ही बी तुळशीच्या ह्याच्यातच टाकायचं, म्हणजे उगवून आलेलं रोपं परत लावायचं
बर.
मातीत.
बर.
कांदा आणि टमाटर पटकन गाळ व्हायसाठी चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ मी थोडंसं राजमात पण टाकलंय बेताने. तर कांदा टमाटर आपला मसाला चांगला परतून झालाय. तर इकडे मी थोडासा गरम मसाला, धन्याची पावडर, चिमूटभर साखर, चिमूटभर हिंग आणि लाल मिरची पावडर, हिरवी मिरची 2-3 मी ह्याच्यात पण टाकल्या होत्या राजमा शिजताना, त्यामुळे मिरची बेतानेच घातली.
झालं म्हण की आता.
परतून घ्यायचं चांगलं आणि मसाला एक जीव व्हायसाठी आपण ह्याच्यात ना थोडं पाणी घालायचं आणि ह्याला तेल सुटत परत एकदा परतून घ्यायचं. तुमचं आता मसाला चांगला झालाय. शिजवलेला राजमा टाकू. आणि ह्याला आता एक 5 मिनिटं शिजवून घेऊ आणि वरनं कोथिंबीर घालू.
झाकावं लागेल की आता. हं?
हां.
कोथमीर आपली देशी आहे का?
हां, देशी.
होय ना, कसला गंध येतोय लोक. चला, भाकरी चालू झाल्या, भाजी झाली, भात झाला, हलवा झाला. आता भाकरी झाली की बसायचं. लेकरू ताटकळणे लागले ग, भुका लागले ते त्याला.
झाला आता इकडे भाकर टाकून त्यालाच वाढायला लागली.
चांदण्या मस्त आहे ग.
एवढा टाइम नाही झाला चांदण्या मोजायला.
नाही. चांदण्या दिसते ते ना वर.
दिसते त्या दिवस.
हा, हे काय चांदण्या.
कडूस पडलंय चांगलं आता.
रातकिड्यांचा काहूर माजलाय नुसता. चुलीवरची भाकर, राजम्याची भाजी एकच नंबर होणार आहे. भाजीचा तर इतका घमघमाट सुटलाय का नाही नुसता.
बसायचं जेवायला आता.
भारी होती की लागा भाजी मग राजमे हे जी राजम्याची.
खाल्ल्यावर सांगा.
नाही ना, ही गंध तर एक नंबर आहे की लागा. हम्म?
मी आले हात धुवून.
बरं झालं सगळं, भाकरी झाली?
झाल्या ग, ह्यांच्या करायचे पण ह्याला जेवाय वाढते.
बरं ताट घेऊन या.
गट्टुडांच्या.
ताट आणली ती का?
हाय की, त्याला वाढते की.
हा, वा बसा रे बसा. काहीतरी हात ओके तर पोत आहे, बस आहे पोत्यावर. ये इकडं मग बस. ए चल की जेवायला, चला जेवायला सगळ्यांनी. चला हो, भाजी दाखवतो तुम्हाला. झाली हो चांगली भाजी. कांदा फिंदा आणलाय का नाही?
कांदा आणलेला पण मी टाकला भाजीला.
बरं कांदा मागू घ्या अजून. भूक लागली होय. हम्म. अरे वा वा, डबल डबल हलवा, डबल डबल.
असू द्या लेकरांना.
कसा खुशी होतोय गडी लगेच, कसा खुशी होतोय.
लेकरांनाच आहे.
भात.
आता चमचा नाही आणला मी, ह्यांनाच देते थांबा.
रेल्वे यायच्या आधी आपलं बोलणं उरकून घ्या. धडाम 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 धडाम.
रेल्वेचा लय आवाज येतो.
पहिलं ना काय व्हायचं माहिती आहे का बापू, इथं जर का चोरटी चोरी करायला आलं का नाही, मग कधी घर उघडायची माहिती आहे का? रेल्वे आली की घर उघडायची आणि दना दना हाणायची.
हो खरं आहे हो.
जरी आरडलं ओरडलं तर कुणालाच ऐकू येत नसायचं
नाही शेजार पाजारी सुद्धा आवाज जात नाही.
इतकी जोरात. पण आता ती लाईटवरच्या रेल्वे झाल्या त्यांना सगळ्या, त्यामुळं आवाज कमी आला.
थोडा आवाज कमी झाला.
तरी आपलं असं जेवण तयार झालंय मित्रांनो, सगळ्यांनी जेवायला या.
दाखवायचंय का ताट?
जय गुरुदेव दत्ता.
हा चल धर. तुम्हाला वाढू?
कसं झालं बना होती भाकरी फिकरी, मग आपण बसू जेवण.
झालं की भाकरी.
एखादी जास्त कर आज भाकर, एखादी दुसरी भाकर.
झालं तर भाकरी टोपल्यात.
तर मंडळी राजम्याची भाजी एक नंबर झाली होती आपली. राजम्याची भाजी आणि भाकरी. आज बघा जरा जेवण चाललं, म्हणजे नीट झालो असं म्हणायला हरकत नाही आपल्याला. जेवण राजम्याचं एक नंबर. हलवा पण त्याने चांगला केला होता, हलवा बी खाल्ला मी शेवट. अजून ह्यांची जेवणं काही झाले नाही, ते मी म्हणून बसलो आहे चुलीपाशी बी जरा गरमाई मिळते या. तशी थंड आहेच. वर चांदोमामा आहे, चांदोमामा दाखवतो तुम्हाला. हे बघा चांदोमामा आहे का? यांचं जेवण राहिलं अजून थोडं, दोघांचं बी. आमच्या दोघांचं लवकर उरकतं, ह्या दोघांना थोडा उशीर लागतो, एवढंच आहे.